नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या हक्काच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे आधुनिक शेती तंत्र मार्ग विकासाचा. शेतकरी मित्रांनो, केंद्र व राज्य सरकार शेतकऱ्यांसाठी अनेक योजना राबवत असतं. त्यातीलच एक कृषी संजीवनी हॉर्टिकल्चर योजना. या योजनेअंतर्गत राज्य सरकार दिव्यांग शेतकऱ्यांना शेतीसाठी कमी व्याजदरावर कर्ज देणार आहेत. कृषी संजीवनी योजनेचं मुख्य उद्दिष्ट, पात्रता व लागणारे आवश्यक कागदपत्रे कोणती ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात. कृषी संजीवनी हॉर्टिकल्चर योजनेअंतर्गत एक शेतकरी या योजनेत 10 लाख रुपयांपर्यंतचे कर्ज घेऊ शकतो, जे फलोत्पादन, सुशोभीकरण, अन्नधान्य उत्पादन किंवा इतर कृषी व्यवसायासाठी वापरता येते. दिव्यांग व्यक्तींना शेती व फलोत्पादनासाठी आर्थिक सहाय्य मिळावे, त्यांना स्वावलंबी बनवून त्यांचे जीवनमान उंचावणे, शेती क्षेत्राचा विकास करणे, कमी व्याजदरात कर्ज उपलब्ध करून देणे व आधुनिक तंत्रज्ञानामुळे उत्पादन वाढवणे असा या योजनेचा उद्देश आहे. कृषी संजीवनी हॉर्टिकल्चर योजनेचा अर्ज करण्यासाठी अर्जदार महाराष्ट्राचा रहिवासी असावा, किमान 40% दिव्यांग असावा. त्याचसोबत अर्जदाराचे वैध दिव्यांग प्रमाणपत्र आवश्यक असून महाराष्ट्राबाहेरील शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. कृषी संजीवनी हॉर्टिकल्चर योजनेसाठी महाराष्ट्रात किमान 15 वर्ष राहिल्याचा दाखला अर्जदाराकडे असावा. तसेच जन्म, शालेय दाखला, अनुभव प्रमाणपत्र, आधार कार्ड किंवा निवडणूक ओळखपत्र, 2 ते 3 पासपोर्ट साईज फोटो आणि 7/12 किंवा 8 अ उतारा ही कागदपत्रे आवश्यक आहेत. योजनेचा अर्ज करण्यासाठी महाराष्ट्र दिव्यांग वित्त व विकास महामंडळाच्या अधिकृत वेबसाईटवरून ऑनलाईन अर्ज भरावा व अधिक माहितीसाठी जवळच्या कार्यालयाशी संपर्क साधावा. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे कृषी संजीवनी हॉर्टिकल्चर योजनेसाठी अर्ज करता येतो. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा व अशाच नवनवीन माहितीसाठी आधुनिक शेती तंत्र या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका माहितीपूर्ण शेतीविषयक व्हिडिओमध्ये.